नमस्कार मंडळींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत तुम्ही स्टोरीतून इंग्लिश शिकणार आहात. ही स्टोरी सिम्पल पास्ट कंटिन्युअस टेन्सनी बनलेली आहे. व्हिडिओला स्टार्ट करण्यापूर्वी मी तुमच्यासाठी free English speaking course ही एक वेबसाईट लॉन्च तयार केलेली आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक केल्यावर तुम्ही त्या वेबसाईटवर जाऊ शकता. तर आजच्या व्हिडिओत तुम्ही सिम्पल पास्ट कंटिन्युअस टेन्सनी बनलेली स्टोरी शिकणार आहात. व्हिडिओला स्टार्ट करण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणू शकेल. तसेच जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे ज्यांना इंग्रजी शिकायची असेल तेही इंग्रजी शिकू शकतील. आणि व्हिडिओला पूर्णपणे बघा, स्किप करू नका. तर चला मग आपण आता व्हिडिओला स्टार्ट करूया. एके दिवशी संजना सकाळी कॉलेजला जायची तयारी करत होती. One day Sanjana was getting ready to go to college in the morning. One day Sanjana was getting ready to go to college in the morning. One day म्हणजे एके दिवशी. Sanjana was getting ready to go to college in the morning. Sanjana सकाळी कॉलेजला जाण्याची तयारी करत होती. गेटिंग रेडी म्हणजे तयारी करणे, टू गो टू म्हणजे जाण्याची, मॉर्निंग म्हणजे सकाळी. ती आपली बॅग भरत होती. She was packing her bag. She was packing her bag. Packing her bag म्हणजे बॅग भरत होती. तेवढ्यात तिला टेबलावर एक जुना फोटो दिसला. When she saw an old photograph on the table. When she saw an old photograph on the table. तेव्हा तिला टेबलावर एक जुना फोटोग्राफ दिसला. सॉ म्हणजे पाहिला, ओल्ड फोटोग्राफ म्हणजे जुना फोटो. हा फोटो तिने लहानपणी घेतला होता. She had taken it when she was a child. She had taken it when she was a child. She had taken it म्हणजे तिने ह्यावेळी घेतला होता. When she was child, जेव्हा ती लहान होती. चाइल्ड म्हणजे लहान. फोटो पाहून ती हसली आणि तिला जुनी आठवण झाली.
She smiled after seeing the photo and remembered her childhood. She smiled after seeing the photo and remembered her childhood. She smiled after seeing the photo. Photo बघितल्यानंतर ती हसली. And remembered her childhood. आणि तिला तिच्या बालपणीची आठवण झाली. रिमेंबर म्हणजे आठवणी, चाइल्डहूड म्हणजे बालपण. बाहेर पाऊस कोसळत होता. It was raining outside. It was raining outside. Outside म्हणजे बाहेर, रेन म्हणजे पाऊस पडणे. It was raining outside म्हणजे बाहेर पाऊस पडत होता. त्यामुळे रस्ते ओले झाले होते. So the roads were wet. So the roads were wet. Wet म्हणजे ओले. संजना छत्री घेत होती. Sanjana took her umbrella. Sanjana took her umbrella म्हणजे संजनाने तिची छत्री घेतली आणि दाराकडे चालली. And walked towards the door. And walked towards the door. आणि दरवाजाकडे गेली. मग अचानक वीज गेली. Suddenly the electricity went off. Suddenly the electricity went off. Went off म्हणजे गेली. इलेक्ट्रिसिटी म्हणजे वीज. सडनली म्हणजे अचानकपणे. Suddenly the electricity went off म्हणजे अचानकपणे लाईट गेली. घरात अंधार झाला. The house became dark. The house became dark. Became म्हणजे झालं किंवा बनलं. डार्क म्हणजे काळोख. The house became dark म्हणजे घरात अंधार पडला. म्हणून तिने मोबाईलचा टॉर्च लावला. So she switched on the phone's flashlight. So she switched on her phone's flashlight. Flashlight म्हणजे टॉर्च. स्विचेड म्हणजे लावला. So she switched on her phone's flashlight म्हणजे म्हणून तिने तिच्या मोबाईलचा टॉर्च लावला. ती बाहेर पडली तेव्हा शेजारी मुले रेनकोट घालून शाळेत जात होती. When she stepped outside, when she stepped outside, the neighbours' kids were walking to school wearing raincoats. When she stepped outside, the neighbours' kids were walking to school wearing raincoats. When she stepped outside, जेव्हा ती बाहेर पडली, the neighbours' kids were walking to school wearing raincoats. शेजारची मुले रेनकोट घालून शाळेला जात होती. वॉक म्हणजे चालणे, वेअर म्हणजे घालणे, नेबर्स किड्स म्हणजे शेजारची लहान मुले.
एक आजी छत्री न उघडता पावसात चालत होती. An old lady was walking in the rain without an umbrella. An old lady was walking in the rain without an umbrella. An old lady म्हणजे एक वृद्ध स्त्री. An old lady was walking in the rain without an umbrella म्हणजे एक आजी छत्रीशिवाय पावसात चालत होती. म्हणून संजनाने तिला छत्री दिली. So Sanjana gave her one. So Sanjana gave her one. Gave म्हणजे दिले. आजी हसली आणि तिला आशीर्वाद दिला. The old lady smiled and blessed her. The old lady smiled and blessed her. The old lady smiled, आजी हसली, अँड ब्लेस हर, आणि तिला आशीर्वाद दिला. ब्लेस म्हणजे आशीर्वाद देणे. संजना बस स्टॉपकडे चालली होती. Sanjana was walking towards the bus stop. Sanjana was walking towards the bus stop. Sanjana was walking towards the bus stop. Sanjana bus स्टॉपकडे चालली होती. तेव्हा बस आली. When the bus arrived. When the bus arrived. When the bus arrived, तेव्हा बस आली. लोक बसमध्ये चढत होते. People were getting in. People were getting in. Getting in म्हणजे चढत होते. People were getting in. लोक बसमध्ये चढत होते. पण ती तिकीट काढत असताना बस अचानक सुरू झाली. But just as she was buying her ticket, the bus suddenly started moving. But just as she was buying her tickets, the bus suddenly started moving. But just as she was buying her ticket, ज्यावेळी ती तिकीट विकत घेत होती, the bus suddenly started moving, अचानकपणे बस सुरू झाली. सडनली अचानकपणे, स्टार्टेड म्हणजे सुरू झाली, मुव्हिंग म्हणजे हलायला, बाईंग म्हणजे विकत घेणे. ती थोडी घाबरली, पण नंतर सीट मिळाल्यावर शांत झाली. She got a little scared but calmed down. She got a little scared but calmed down. She got a little scared म्हणजे ती थोडीशी घाबरली, बट क्लाम डाऊन म्हणजे नंतर शांत झाली. आफ्टर फाइंडिंग अ सीट म्हणजे after finding a seat, seat मिळाल्यानंतर.
But calmed down after finding a seat. Seat मिळाल्यानंतर ती शांत झाली. बस शहरात पुढे जात होती. The bus was moving through the city. The bus was moving through the city. बस शहरातून जात होती. थ्रू the city म्हणजे शहरातून. आणि दुकाने उघडत होती.
While shops were opening. While shops were opening.
The bus was moving through the city while shops were opening. ज्यावेळी बस शहरातून जात होती त्यावेळी दुकानं उघडत होती. चहावाले ताजा ताजा चहा बनवत होते. Tea vendors were making fresh tea. Tea vendors were making fresh tea. Fresh tea म्हणजे ताजी चहा. मेकिंग म्हणजे बनवत होते. टी वेंडर्स म्हणजे चहावाले. Tea vendors were making fresh tea. चहावाले ताजी म्हणजे फ्रेश चहा बनवत होते. आणि लोक सकाळची धावपळ करत होते. And people were rushing through their morning routine. People were rushing through their morning routine. Their morning routine म्हणजे त्यांच्या दैनंदिन जीवनातून, म्हणजे धावपळ करत होती. पीपल म्हणजे लोक. And people were rushing through their morning routine. आणि लोक सकाळची धावपळ करत होते. कॉलेजमध्ये पोहोचल्यावर ती थेट वर्गात गेली. After reaching college, she went directly to the class. After reaching college. After reaching college म्हणजे कॉलेजमध्ये पोहोचल्यानंतर. She went directly to the class. ती डायरेक्टली वर्गात गेली. शिक्षक धडा शिकवत होते. The teacher was teaching. The teacher was teaching. आणि विद्यार्थी नोट्स लिहित होते. And students were taking notes. And students were taking notes. Taking notes म्हणजे नोट्स घेत होते. तेव्हा अचानक प्राचार्य आत आले. Suddenly the principal walked in. Suddenly the principal walked in. Suddenly म्हणजे अचानकपणे. The principal walked in. आचार्य आतमध्ये आले. सगळे उभे राहिले. Everyone stood up. Everyone stood up. Everyone म्हणजे प्रत्येकजण. स्टूड अप म्हणजे उभे राहिले. ते एका नवीन उपक्रमाची घोषणा करत होते. He was announcing a new program. He was announcing a new program. New program म्हणजे नवीन कार्यक्रमाची. अनाउन्सिंग म्हणजे घोषणा करणे. He was announcing a new program. ते एका नवीन कार्यक्रमाची घोषणा करत होते.
सर्वजण उत्सुकतेने ऐकत होते. Everyone listened with excitement. Everyone listened with excitement. Excitement म्हणजे उत्सुकतेने. एव्हरीवन म्हणजे प्रत्येकजण, लिसन म्हणजे ऐकत होते. दुपारी संजना तिच्या मैत्रिणींसोबत कॅन्टीनमध्ये बसली होती. In the afternoon, Sanjana was sitting in the canteen with her friends. In the afternoon, Sanjana was sitting in the canteen with her friend. In the afternoon म्हणजे दुपारी. Sanjana was sitting in the canteen with her friend. Sanjana तिच्या मैत्रिणींसोबत कॅन्टीनमध्ये बसलेली होती. विथ हर फ्रेंड म्हणजे तिच्या मैत्रिणींसोबत. ते दोघी बोलत होत्या. They were talking. They were talking म्हणजे ते बोलत होत्या. तेवढ्यात एक मांजर त्यांच्या टेबलावर उडी मारली. तेवढ्यात एका मांजरीने त्यांच्या टेबलावर उडी मारली. When a cat jumped on to their table. When a cat jumped on to their table. तेवढ्यात एका मांजरीने त्यांच्या टेबलावर उडी मारली. जम्प म्हणजे उडी मारली. त्या हसल्या आणि तिला दूध दिलं. They laughed and gave it some milk. They laughed and gave it some milk. They laughed म्हणजे त्या हसल्या. And gave it some milk आणि त्यांनी थोडं दूध तिला दिलं. मांजर गुरगुरत बसली. The cat sat there purring. The cat sat there purring. The cat sat there purring म्हणजे मांजर तेथे गुरगुरत बसली. सॅट म्हणजे बसली, पुरिंग म्हणजे गुरगुरत. संध्याकाळी ती घरी परतत होती. In the evening she was returning home. In the evening she was returning home. Return म्हणजे परत येणे. इन the evening म्हणजे संध्याकाळी. She was returning home, ती घरी परतत होती. रस्त्यावर लाईट्स चमकत होत्या. The street lights were glowing. The street lights were glowing. Glowing म्हणजे चमकत होती. स्ट्रीट लाईट म्हणजे रस्त्यावरचे दिवे. The street lights were glowing. रस्त्यावरचे दिवे चमकत होते आणि लोक घाई करत होते. And people were walking quickly. And people were walking quickly. Quickly म्हणजे पटकन, वॉकिंग म्हणजे पटकन चालत होते.
घरी आल्यावर तिची आई जेवण बनवत होती. When she reached home, her mother was cooking dinner. When she reached home, her mother was cooking dinner. When she reached home, जेव्हा ती घरी पोचली, her mother was cooking dinner, तिची आई संध्याकाळचा स्वयंपाक करत होती, रात्रीच्या जेवणाचा स्वयंपाक करत होती. घरभर छान सुगंध पसरलेला होता. A wonderful aroma was spreading across the house. A wonderful aroma was spreading across the house. Wonderful aroma म्हणजे छान सुवास किंवा छान सुगंध. स्प्रेडिंग म्हणजे पसरलेला होता. अक्रॉस the house संपूर्ण घरात. A wonderful aroma was spreading across the house. संपूर्ण घरात छान सुवास पसरलेला होता. संजना दिवसभरच्या आठवणी आईला सांगत होती. Sanjana was sharing the day's events with her mother. Sanjana was sharing the day's events with her mother. Sanjana was sharing the day's events with her mother म्हणजे संजना तिच्या आईला दिवसभराच्या घडलेल्या घटना सांगत होती आणि आई ऐकून हसत होती. And her mother was smiling as she listened. And her mother was smiling as she listened. Smile म्हणजे हसणे, लिसन म्हणजे ऐकणे. And her mother was smiling as she listened. तिचं ऐकून तिची आई हसत होती. असा एक साधा दिवस तिच्या आयुष्यात खूप सुंदर अनुभव देऊन गेला. Such a simple day gave her a very beautiful experience in her life. Such a simple day gave her a very beautiful experience in her life. Such a simple day म्हणजे असा एक साधा दिवस, gave her a very beautiful experience in her life, तिच्या जीवनामध्ये एक सुंदर अनुभव देऊन गेला. Such a simple day gave her a very beautiful experience in her life म्हणजे असा एक साधा दिवस तिच्या आयुष्यात खूप सुंदर अनुभव देऊन गेला. एक्सपिरियन्स म्हणजे अनुभव, इन हर लाईफ म्हणजे तिच्या जीवनात, व्हेरी ब्युटिफुल म्हणजे अतिशय सुंदर, सच अ सिम्पल डे म्हणजे असा एक साधा दिवस. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओत इतकंच. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्समध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असे नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणू शकेल. तसेच खाली दिलेल्या नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच मी व्हिडिओ टाकताच त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मग आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओत.